MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
कौतुकास्पद नितेश जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण व दिव्यांग विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप. प्रतिनिधी मोहन राठोड, उमरगा. वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे उमरगा तालुका उपाध्यक्ष नितेश जाधव यांनी तुळजाभवानी अनाथ अपंग मतिमंद शाळा एकुरगावाडी येथील विद्यार्थ्यांसोबत वाढदिवस साजरा केला. यावेळी शिक्षक कर्मचारी, उपसरपंच कन्हैया भांगे, रैना बोल्ले, गुरु दंडगुले, सुरेश चव्हाण, आकाश चव्हाण, शुभम सूर्यवंशी, प्रसाद राठोड, अभिषेक राठोड, राहुल चव्हाण, मुकेश राठोड, विष्णू राठोड, विक्रम जाधव, क्रिक्ष राठोड, अविनाश चव्हाण, प्रवीण राठोड, अक्षिश पवार, विनोद राठोड आदी उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.